सोळा जानेवारी ते सव्वीस जानेवारी लागण झाली, सर्वात लेट झाली.
हो
लोक म्हणत होते का ॲव्हरेज भेटणार नाही, पण त्या परिस्थितीनुसार आम्हाला सहा प्लस ॲव्हरेज भेट.
हो हो
साधारण आम्ही आमची क क- उन्हाळ्याची लागण जे आगात प्लॉट होते त्यांना तीन साडेतीन असं ॲव्हरेज भेटले, चार.
हं, हं. हं, हं.
आमची सोळा जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत लागण चालली.
बरोबर
साधारण साडेसोळा साडेसोळा बिघे कांदे लावलेले होते.
बरोबर.
तरी आम्हाला पण एवढं लेट असून हे जय किसानचं खत आम्ही तीन वर्षापासून वापरतोय, आता हे चौथं वर्ष येईल, तरी आम्हाला सहा प्लस ॲव्हरेज दिलं.
हं. बरोबर. हं, हं.
ती खासियत या खताची. रासायनिक खत एकदम कमी प्रमाणात वापरतोय. साधारण एक्केचाळीस ट्रॅक्टर होते, त्याच्यातले पंधरा एक ट्रॅक्टर विकले, बाकी सगळे स्टोरेज अजून.
हां, मिळाला.
त्यांनी रासायनिक खतं वापरले होते, त्यांना एकरी दोन अडीच या प्रमाणात ॲव्हरेज निघाले.
तर बघू शकताय जी परिस्थिती होती चालू वर्षी खूप बिकट परिस्थिती होती, कारण की पाटस्थळ एरिया आला आणि ह्या जमिनी जाड असल्या कारणाने ही जमीन जर पाऊस झाला तर जमीन लवकर तयार होत नाही. त्या कारणास्तव कांदे जानेवारीमध्ये लागवड गेली आणि जानेवारीमध्ये लागवड गेल्यानंतर खूप प्रमाणामध्ये टेम्परेचर होतं, कारण की कांदा या पिकाला थंडी जर नाही भेटली तर कांदा नंतर शेवटी कवळ्या अवस्थेमध्ये त्याची पात खाली पडून जाते आणि कांदा हा जागीच गोलटी माल तयार होतो आणि कांद्याला जो ॲव्हरेज पाहिजे असतो सहा सात ट्रॅक्टरपर्यंत तो तो मिळत नाही. तर बरेच शेतकरी बांधवांनी रासायनिक खतं वापरले आणि रासायनिक खतांनी टेम्परेचर जा जास्त असलं तर कांदा डायरेक्ट जागेवर खाली उतरून जातो. आणि त्यांनी तेच केलं की जानेवारीच्या लागवडीला बरेच शेतकरी बांधवांना दोन ते अडीच ट्रॅक्टर कांद्याचा ॲव्हरेज मिळालेला आहे एका एकरामध्ये आणि सागर भाऊ नाईक यांना जवळजवळ सहा ट्रॅक्टर प्लस ॲव्हरेज मिळालेला आहे.
शेतकऱ्याने रासायनिक खतं सोडून वापरायला पाहिजे ORGANIC खतं आपले जय किसानचे.
हां,
आता सगळी सोळाशे सतराशे अठराशे या रेंज गोण्या भेटतात आता.
तर आपलं
तसं आपला जय किसानचा सहा गोण्याचं किट आणि
तर म्हणजे एका गोण्याच्या किमतीत दोन गोण्या पडताय, म्हणजे तुम्हाला साधारणतः तीन गोण्यांच्या किमतीत सहा गोण्या पडून राहिल्या आहे.
हो क्वांटिटीमध्ये भेटतं का? हो. यावर्षी कांद्यांची म्हणजे लेबर प्रॉब्लेममुळं काही अडचण आली, काही लेट लागणी झाल्यामुळं आमची लेट लागण असताना पण सोळा जानेवारी ते सव्वीस जानेवारी लागण झाली, सर्वात लेट झाली.
हो
लोक म्हणत होते का ॲव्हरेज भेटणार नाही, पण त्या परिस्थितीनुसार आम्हाला सहा प्लस ॲव्हरेज भेटलं.
हो हो
खत जे किसानचं जे GREENINDIATECHNOLOGY खत वापरल्यामुळे आम्हाला चांगलं ॲव्हरेज भेटलं.
हां,
बाकीच्या शेतकऱ्यांनी त्याचा विचार करून सर्वांनी हे खत वापरावं बुवा, असं माझी मनोमन इच्छा आहे.
निघाले.
कलर एकदम मस्त आहे, क्वालिटी मस्त आहे आणि साईज पण मस्त आहे.
तुम्ही समाधानी आहेत?
हो, समाधानी.
तर बघू शकताय शेतकरी बंधू जे जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत वापरल्यानंतर गेल्या तीन वर्षापासून सलग वापरताय, तर इतर शेतकरी बांधवांनी एकदा अवश्य वापरून बघा, शंभर टक्का तुम्हाला पण चांगले रिपोर्ट मिळतील. धन्यवाद शेतकरी बांधव.
धन्यवाद.